नमस्कार मंडळी, मी स्वप्नील खुडे. तसा मूळचा मी गडहिंग्लज कोल्हापूरचा, परंतु मागच्या 17 वर्षापासून पुण्यामध्ये स्थायिक आहे. मागच्या 17 वर्षापासून मी IT इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना मला वेगवेगळे अनुभव आले. माझी सुरुवातीपासून इच्छा होती की मी IT कंपनीमध्ये मॅनेजर व्हावी अशी, परंतु ज्या टायमाला 2 वर्षा अगोदर माझे प्रमोशन झाले ॲज अ मॅनेजर म्हणून, त्या टायमाला मला ती किक भेटली नाही किंवा जे मला सॅटिस्फॅक्शन हवं होतं एखाद्या जॉबमधून ते मला मिळालं नाही. त्या टायमाला असं वाटलं की मी कुठंतरी चुकीच्या ठिकाणी काम करत आहे किंवा माझ्या करिअरमध्ये मी योग्य ठिकाणी नाही आहे. आणि मला वाटलं की जर माझ्या आयुष्यामध्ये मला सॅटिस्फॅक्शन पाहिजे असेल तर मला काहीतरी वेगळा मार्ग वापरावा लागणार. तर त्या टायमाला मी सेल्फ अनालिसिस केलं. त्याच्यानंतर मला लक्षात आलं की नाही, मला import export इंडस्ट्रीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, ज्याच्यामध्ये मी लोकांसोबत डायरेक्टली, शेतकरी असू देत किंवा बाकीचे अजून असू देत, त्यांच्यासोबत मला डायरेक्ट काम करता येईल. मग तेव्हा मी एक वर्षा अगोदर मी ठरवलं की मी import export इंडस्ट्रीमध्ये काम करायचं. मागच्या एक वर्षापासून import export इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना मला जे अनुभव आले आणि त्याच्यामध्ये मेजॉरिटी जेव्हा मी महाराष्ट्राकडे बघतो किंवा आपल्या मराठी माणसांच्याकडे बघतो, त्यांच्याकडे जी import export इंडस्ट्रीबद्दल जी माहिती आहे ती मला वाटतं की कुठेतरी आपल्याला करेक्ट माहिती आजपर्यंत मिळालेली नाही आहे किंवा import export इंडस्ट्रीमध्ये खूप सारे मिसकन्सेप्शन्स आहेत, मिथ्स आहेत, ज्याच्यामुळं मराठी माणूस हा त्या इंडस्ट्रीकडे कधी गेलाच नाही किंवा गेले तरी ते खूप कमी लोक गेले. जेव्हा माझा शेतकरी किंवा माझ्या भगिनी ज्या कॉलेज डिग्री घेऊन सुद्धा फक्त घरातील घरकाम करतायत किंवा आता जे कॉलेजमध्ये स्टुडंट शिकत आहेत त्यांना देखील करिअरचं योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे ते पण भरकटलेले आहेत. आणि जो पगारदार वर्ग आहे, जे 9 to 6 किंवा नाईट शिफ्ट वगैरे पण करतात, अशा लोकांना आपल्या फॅमिली, कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी पण वेळ मिळत नाही. तर अशा लोकांसाठी आम्ही घेऊन येत आहोत import export बद्दल व्यवस्थित तुम्हाला माहिती देण्यासाठी हे चॅनल चालू करत आहोत. तरी जर तुम्हाला आमचे प्रयत्न चांगले वाटले असतील तर तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.